आणि कालचा एक अनुभव आम्ही दोघंही तुमच्यासोबत शेअर करणार आहोत. काल आम्ही एक पत्रकार परिषद आयोजित केली होती, त्यानिमित्ताने बऱ्याच पत्रकारांना आम्ही फोन केला, पण आम्हाला पाहिजे तसा रिस्पॉन्स मिळालेला नाही. दररोज काही ना काहीतरी संघर्ष आम्ही करत आहोत आणि सांगायचं कोणीही आलेलं नाही. फक्त संजय कुलकर्णी देशोन्नतीचे जे प्रतिनिधी आहेत, तालुका प्रतिनिधी, ते फक्त आले होते. जवळपास 20 एक पत्रकारांना आम्ही बोलवलं होतं, पण कोणीही आम्हाला ही प्रसिद्धी देण्यासाठी आलेले नाही आहेत. याचं मला खूप वाईट वाटलं. मिळाला आणि पत्रकार परिषदेला काल कोणी आलं नव्हतं, पण जे दशरथ एन सुरडकर सर आहेत, मुख्य संपादक आहेत ते दैनिक माझा मराठवाडाचे, तर ते आज इथे आलेले आहेत. 20 लोकांपैकी हे एक व्यक्ती आज भेटायला आले, तर ही माझी ऊर्जा आहे, ही माझी हिंमत आहे. 100 लोकांमधून एक माणूस जरी तुमच्यासोबत असेल तर तो पॉझिटिव्ह पद्धतीने घ्या आणि यश तुमच्या पदरात असतं. सो सर, मला खूप छान वाटलं तुम्ही आज इथे आलात. सो सगळ्यांचे मी मनापासून आभार मानते आणि सगळ्यांचा परिचय पण करून देते. इथं सिल्लोड शहरामध्ये जे काम करणारे आहेत, RK sir आहेत. सर, सांगा आपला परिचय.
मी संजय नारायण आरके.
मी जितेंद्र शेषराव आरके.
मी अमित आरके.
गणेश नारायण आरके.
अशोक सोनवणे.
दशरथ सुरडकर.
मी KR Dubey, भारतीय बौद्ध महासभा तालुका अध्यक्ष सिल्लोड.
मी प्रभाकर पारदे.
तर हे सगळी ताकद माझ्या पाठीशी आहे, त्यामुळे मला विश्वास आहे की या सगळ्यांमुळेच हा कार्यक्रम यशस्वी होणार आहे आणि उद्या तुमच्यासोबत मी कार्यक्रमाचा व्हिडिओ शेअर करणार आहे.
आता पहा, याच लोकांनी प्रचंड मेहनत घेऊन 10 दिवसात हा कार्यक्रम यशस्वी केलेला आहे. या कार्यकर्त्यांच्या विशेष सहकार्यामुळे मी रमाई या एकपात्री नाटकाला सिल्लोड शहरात उदंड असा प्रतिसाद मिळालेला आहे आणि त्यांचे अनुभव मी तुमच्यासोबत शेअर करते. ते किती ठिकाणी गेले, किती लोकांना भेटले, हे सगळं तुम्हाला या व्हिडिओमध्ये पाहायला मिळणार आहे. सो आमचं काम आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करत राहा आणि कुठल्या जिल्ह्यात तुम्हाला रमाई कार्यक्रम आयोजित करायचा असेल तर खाली दिलेल्या नंबरवर संपर्क साधून आमच्याशी कॉन्टॅक्ट करा आणि धाडसी रमाई घराघरात पोहोचवण्यासाठी आम्हाला मदतीचा हात द्या. जय भीम, नमो बुद्धाय.
ते नंतर तुम्ही कोणी मामा ते पण आपलं तुम्ही बिझी शेड्यूल.
मला मी काल दिवसभर मीटिंगला होतो तिकडं.
हा. कालही दोन वेळेस आलो होतो.
आम्ही काल 10 वाजता गेलो तर
सर, हे व्हिडिओ चालेल ना? ते त्यांच्या क्लिपसाठी बनवत आहे, कार्यक्रमाच्या प्रमोशन, कार्यक्रमाचं प्रमोशन ते चालतं ना?
आमचं काय त्याच्याबरोबर?
Official
705870.
नाही ना.
आजचाच दिवस आहे आमच्या, उद्या तर नाटक.
ते अर्ज तर दिला होता ना?
बरं.
हा, अर्ज दिला.
ते लगेच गेले की मुलाखत घेतली त्यांची.
हा हा.
तिथं ते बुधवान साहेब रिलीव्ह झाले वाटतं काल.
हा, बुधवान साहेब.
हा, ते
त्यांना मी घेतलं तर काम होणार. आपले 25 एक लोक आहेत किमान, पाच सहा याच्यामध्ये.
ते येतील ना, मी टाकतो ना.
हा, तसंच बस. तेवढाच एक गॅप बाकी सर, मग झालं का? वेळ नाही आता जास्त.
ठीक आहे, माझे मी करतो तुम्हाला 5 वाजता.
सर, Okay, thank you.
आणि नंबर कॉल करतो, पाठवतो, त्याला कॉल करा.
Yes.
ठीक आहे, चालतंय.
धाडसी रमाईचा इतिहास घराघरात पोहोचवण्याचा माझा संकल्प सुरू आहे आणि मी माझे प्रयत्न रोज करत असते. रोज नवीन संघर्ष चालू आहे. फक्त रमाई घराघरात पोहोचवायचा आहे. उद्या संध्याकाळी ठीक 7 वाजता शेवंताबाई मंगल कार्यालय येथे धाडसी रमाईचा इतिहास सांगणारं मी रमाई हे एकपात्री नाटक पाहण्यासाठी आपण जास्तीत जास्त संख्येने उपस्थित राहा अशी सगळ्यांना विनंती करते. सिल्लोड येथील सर्व भीम सैनिकांनी या नाटकाला उदंड असा प्रतिसाद द्यावा अशी अपेक्षा व्यक्त करते आणि थांबते. जय भीम, नमो बुद्धाय.
धाडसी रमाबाई आंबेडकरांचा इतिहास सांगणारे भारतातील पहिले एकपात्री नाटक मी रमाई.
हे आपण जे करायला लागलो की नाही याच्यामध्ये, हे दोन तीन गोष्टी याच्यामध्ये बाकी आहेत लिहायच्या. काय तर सगळ्यांना सप्रेम जय भीम. सिल्लोड शहरामध्ये उद्या मी रमाई नाटकाचा प्रयोग आयोजित केला आहे शेवंताबाई मंगल कार्यालयामध्ये. तर सगळ्यांनी खूप छान रिस्पॉन्स दिला. काही कार्यकर्ते आहेत जे त्यांचं काम करतायत. आणि प्रकाश सर, काय आहे उद्याबद्दलची एक्साइटमेंट? आज आम्ही इथे रेस्ट हाऊसला आहोत, इथे थांबलेलो. तर बोला दोन शब्द तुम्ही पण.
काही नाही, उद्याचं खूप जोरदार असा प्रोग्राम होणार आहे, कारण की सिल्लोड शहराचा म्हणजे आपण 10 दिवसापासून जे मेहनत केली ती रंग उद्या तुम्हाला दिसेलच थिएटरमध्ये. मला वाटतं की ते हॉल आमचा छोटा आहे आणि जास्त लोक येणार आहे. बाहेर जर तुम्हाला मी व्हिडिओच्या माध्यमातून दाखवेन की एक भोंगा फिरतोय, लोकांमध्ये गर्दी होती आहे, तिकीट जात आहेत आपले आणि एकदम हाऊसफुल असा हा शो होणार आहे. आणि तुम्ही पण आपल्या हा मी रमाई जो नाटकाचा शो आहे तो आपल्या जिल्ह्यात लावा, आम्हाला बोलवा तिथपर्यंत आणि आम्हाला मदत करा. आणि हे कार्य आपण आपल्या घराघरापर्यंत पोचवायचं आहे रमाई, तर तुम्ही पण आम्हाला सहकार्य करायला पाहिजे.
येस, नक्कीच. कालचा अनुभव सांगते. काल आम्ही इथं पत्रकार परिषद आयोजित केली होती आणि पत्रकारांना आम्ही इथे इन्व्हाइट केलं होतं, पण खंत या गोष्टीची वाटते की सिल्लोड शहरामध्ये इतके पत्रकार असून सुद्धा आम्ही 20-25 पत्रकारांना फोन केला आणि एकही पत्रकार ही पत्रकार परिषद घेण्यासाठी आलेले नाहीत. पत्रकार परिषद का घ्यायची होती की प्रसिद्धीच्या माध्यमातून धाडसी रमाई घराघरामध्ये पोहोचतील, लोकांना रमाई कळतील, त्यासाठी पत्रकार परिषद घ्यायची होती. पण सर, सिल्लोड शहरामध्ये आपल्याला कुठल्याही प्रकारची जी पत्रकारांकडून अपेक्षा होती ती पूर्ण झालेली नाहीये. पण धाडसी रमाई इतिहास पोहोचवणारं जे नाटक आहे आमचं ते उद्या हाऊसफुल होणारच. पत्रकार परिषद झाली नाही, पब्लिक आली नाही, पत्रकार लोक आले नाहीत याची खंत वाटते. पण तरी सुद्धा मी त्यांच्या प्रसिद्धीवर अवलंबून नाहीये. ते
पत्रकारांसाठी आणलेला नाश्ता, मग काय, आम्ही सगळ्यांनी मिळून रेस्ट हाऊसमध्ये बसून छानपैकी नाश्ता आणि चहा घेतला. ही माझी टीम आहे, सगळ्यांनी खूप मोलाचं सहकार्य केलेलं आहे. त्यामुळे आमचं नाटकाचा जो व्हिडिओ आहे, नाटक किती यशस्वी झालं त्याचा नेक्स्ट व्हिडिओ तुम्हाला पाहायला मिळणार आहे. तोपर्यंत हा व्हिडिओ पहा आणि जास्तीत जास्त लोकांपर्यंत तुम्ही हा व्हिडिओ पण शेअर करा. जेव्हा आपण एकत्र येऊन काम करतो तेव्हा सगळेजण आपल्या मदतीला येत असतात. आणि वामनदादा नेहमी म्हणतात, भीमा तुझ्या मताचे जर 5 लोक असते, तलवारीचे तयाला न्यारेच टोक असते. आणि खरंच ही ताकद मला मिळाली आणि माझा कार्यक्रमसुद्धा यशस्वी झाला. त्याचे व्हिडिओ मी तुम्हाला लवकरच तुमच्यासोबत शेअर करणार आहे.
स्पॉन्सरशिप घेतलेली नाही. आपल्या लोकवर्गणीतूनच या नाटकाचा संपूर्ण खर्च होणार आहे. तरीही सर्व भीम सैनिकांना विनंती आहे की आपण जास्तीत जास्त तिकीट घेऊन या सामाजिक कार्याला सहकार्य करावे. तिकीट दर VIP pass 1000 रुपये, 500 रुपये आणि 200 रुपये. आपले तिकीट.
त्यांनी दिलेलं नाही.
आम्ही दिलेलं नाही म्हणजे चालू केव्हा झालं?
त्यावर वियोग सगळं केलेलं.
ते सांगा ना. इकडे चालू कधी झालं? इकडे विचार.
2 मिनिटं ठेवा, 2 मिनिटं ठेवा, व्हिडिओ बनवतोय.
तुमच्या
चला पगार.
अरे कुठे आहे तुम्ही?
पुन्हा एकदा सिल्लोडच्या मातीत तुमचं स्वागत.
या सर्व या या.
या या या.
आला.
नेते नेते या.
या दांगे या मामा दादा दादा तिकडं.
पण समोर काम झालंय, पण समोर आवडलेली गोष्ट डबल सिक्क्या मारतात लोक.
आनंदी.
आनंदी आनंद.
तुम्ही आले सरांना तुम्हाला चला दानगे साहेब. बस सर, परिचय आहे का सरांचा?
सगळ्यांचा आहे, फक्त आता थोडस
जास्त दिवस झाले.
5-6 वर्षाचा गॅप पडला.
अशोकदादा सोनवणे.
नोकरीला आहे.
कोकर साहेब आहे. आणि रमाबाईचं नाटक करते का Priyanka Ubale sir madam, त्यांचे मिस्टर वाघ साहेब आणि ते नगर जितू आहे.
आज ते
जितू हे इंट्रोडक्शन यस.
एक ध्यान कोण आहे, ध्यान म्हणा तुमची गेट घेऊन राहिले म्हणा ते.
सिल्लोड शहरात मी रमाई या एकपात्री नाटकासाठी ज्या कार्यकर्त्यांनी आम्हाला विशेष सहकार्य केलं ते म्हणजे प्रभाकर पारधे सर, दुबे सर, त्यानंतर कुतकर साहेब, अमित दादा, RK sir, ह्या सगळ्यांनी विशेष असं सहकार्य ह्या कार्यक्रमासाठी दिलेलं आहे. त्यामुळे हा कार्यक्रम यशस्वी झाला. मला तुमच्या सगळ्यांना फक्त एवढंच सांगायचं आहे की एखादी कलाकृती करत असताना आपल्याला समाजाचा सपोर्ट असणं खूप गरजेचं असतं आणि कुठलंही काम करत असताना आपण जेव्हा एकीनं ते काम पुढं घेऊन जाण्यासाठी प्रयत्न करत असतो तर ते काम यशस्वी होतच असतं. जसं वामनदादासुद्धा त्यांच्या गाण्यातून म्हणतात की भीमा तुझ्या मताचे जर पाच लोक असते, तलवारीचे तयाला न्यारेच टोक असते. माझी ही छोटीशी कलाकृती समाजासमोर घेऊन येण्यासाठी इतके आंबेडकरी चळवळीतील कार्यकर्ते माझ्यासोबत आहेत, तर ही जी कलाकृती आहे ती निश्चितच महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यात पोहोचेल असा विश्वास आहे. आणि बाबांनी आपल्याला सांगितले की एकत्र येऊन शिका, संघटित व्हा आणि संघर्ष करा. त्यामुळे आपण एकत्र येणं खूप गरजेचं आहे असं मला वाटतं आणि माझ्या या कार्यामध्ये आपण सगळे एकीनं मला सपोर्ट करत आहात, त्याबद्दल मी सगळ्यांचे मनापासून आभार मानते. सिल्लोड येथील सर्व बौद्ध उपासक उपासिका यांनी आम्हाला उदंड असा प्रतिसाद दिला, त्याबद्दल उपस्थित प्रत्येक व्यक्तीचे मी मनापासून आभार मानते. तुमचं प्रेम, आशीर्वाद आणि कौतुकाची थाप अशीच असू द्या आणि आमचं कार्य आवडत असल्यास चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. जय भीम, नमो बुद्धाय.